नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक प्रयत्न आहे. काल मार्केट तुफान पडलं, का पडलं याच्यावर आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली. आज आपण जे काही रिझल्ट लागले ते चांगले लागले, वाईट लागले हे पाहणार आहोत. आणि त्याचप्रमाणे अमेरिकेत मार्केट कसं होतं हे पण बघणार आहोत. आज क्रूड एकोणऐंशी पॉईंट त्रेसष्ट या लेव्हलवर होतं, तर बॉन्ड यील्ड चार पॉईंट चौदा होतं. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी तीन हजार एकशे पंधरा कोटींची विक्री केली. अमेरिकेतलं मार्केट चांगलं चाललं होतं, फक्त ज्या काही कंपन्यांचे रिझल्ट खराब आले त्यांचे मात्र शेअर आपटले. थ्री एम या कंपनीने गायडन्स खराब दिला. गोल्डमन सॅक्स, होम डेपो हे शेअर मंदीत होते, पण नेटफ्लिक्स, व्हेरिझॉन आणि प्रॉक्टर गॅम्बल हे शेअर मात्र तिथे तेजीत होते. Axis bank net interest income, net profit हे दोन्ही इन लाईन आलं. स्लिपेजेस वाढलेत त्यांचे, ॲसेट क्वालिटी मात्र सुधारली आहे. पिडिलाईटचा रिझल्ट चांगला आला, युनायटेड स्पिरिटचा रिझल्ट चांगला आला, पण हॅवेल्सचा रिझल्ट मात्र कमजोर आला. ग्लेनमार्क लाईफ रिझल्ट चांगला आहे, टाटा एलेक्सी रिझल्ट चांगला आहे, सोना बी एल डब्ल्यू रिझल्ट चांगला आहे. त्याचप्रमाणे पूर्वांकारा, महानगर गॅस या दोन्हीचेही रिझल्ट चांगले आहेत. यू एफ ओ मूव्हीजनी टी एस आर फिल्मबरोबर एक अलायन्स केला आहे. चारशे तीन स्क्रीनच्या ॲडव्हर्टायझिंग राईट्सच्या संबंधात हा अलायन्स करण्यात आला आहे. कोणते शेअर तेजीत राहतील तर साधारणपणे ज्याचे रिझल्ट चांगले आले ते शेअर तेजीत राहतील असं वाटतंय.
पण मार्केटचा हा जो धूमधडाका चालू आहे त्याच्यामध्ये शेअर्सची तेजी टिकाव धरत नाही आहे, तर जपून तुम्ही ट्रेड करा. ई I D Parry पहिल्यांदा तेजीत कुठले शेअर राहतील हे सांगतीये. आणि या मार्केटवर ज्या ज्या वेळेला पडलं, एच डी एफ सी बँकेचा परिणाम अजून संपला नाही. H D F C bank काल पडलीच, पॉलीकॅब हा शेअरही तुफान पडला आणि झी एंटरटेनमेंट काल आपटला. अशा काही काही घटना विचित्र घडतायत आणि ते शेअरही जोरदार आपटतायत. सुरुवातीला आपण कुठले शेअर तेजीत राहतील ते पाहूया. E I D Parry, Cyient D L M, United Spirit, Indus Tower, Aegis Logistics, Pidilite, L and T Finance, Glenmark Life, Responsive Industry. ज्या काही आता अयोध्येत एक्सपान्शन झालं आहे त्या बऱ्याच कंपन्यांबरोबर रिस्पॉन्सिव्ह इंडस्ट्रीने सुद्धा काम केलं आहे. U F O movie, Medi Assist, Medi ॲसिस्टमध्ये काल खरेदी बरीच झाली आहे. के ई I result चांगला आहे. हिताची एनर्जी रिझल्ट चांगला आहे. युनायटेड स्पिरिट आणि यू पी एलचं मात्र जे एक केमिकल आहे त्याच्यावर इम्पोर्ट ड्युटी लावली आहे, त्यामुळे त्या केमिकलचं डम्पिंग कमी होईल. J K Cement, Aegis Logistics, IREDA I R E D A, Bharti Airtel, Cipla. Crude वाढलाय म्हणून O N G C, Oil India, Sona B L W, J S W Energy, Lupin, Sula, Medanta किंवा ग्लोबल हेल्थ. कालच्या एवढ्या पडझडीमध्येही हा शेअर तेजीत होता. Ugro Capital, I C I C I Bank पूर्वांकाराचाही result खूप छान आलाय. पण मंदीमध्ये Havells, Iqra, Baroda bank, Zee entertainment, Sasken आणि कर्नाटक बँक. कर्नाटक बँकेचाही रिझल्ट काल खराब आलाय. पुष्कळ दिवसांनी किंवा वर्षांनी म्हणावं लागेल कर्नाटक बँकेचा रिझल्ट खराब आलाय. पण तरीसुद्धा काय होत आहे काय नाही याच्याकडे बघावं लागेल, कारण मंदी जोरदार आली आहे, तर ती कधी थांबतीये, काय होत आहे हे बघायला लागेल. कारण एच डी एफ सी बँकेचंच प्रमुख अजून पडणं थांबलेलं नाही, त्यामुळे बँक निफ्टी सुधारत नाही आहे. तर पाहूया काय होतंय ते, पण सावधगिरीने करा, कारण काल रेल्वेचे शेअर सगळे तुफान पडले होते. म्हणजे अगदी रेल तेलसारखे शेअरसुद्धा पन्नास पन्नास रुपये पडले होते. तर महाग भावात मग गळ्यात पडतील, बरेच दिवस वाढायला थांबावं लागेल. त्यामुळं सावधगिरीने ट्रेडिंग करा. जर एखादा शेअर अचानक रिझल्टमुळे वाढू लागला तर तुमच्याकडे ते शेअर असतील तर थोड्याफार प्रमाणात विकून तुमचा जो नफा झाला असेल तो घरी घेऊन या. पुस्तकात नफा ठेवण्यापेक्षा घरी आणलेला बरा, कारण पुस्तकातला नफा कधी नाहीसा होईल हे सांगता येत नाही. मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्ससाठी चौकशी करू शकता. नमस्ते.